नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
पहलगाम हल्ल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचा संताप, अतिरेक्यांचा पुतळा जाळून तीव्र निषेध. आमदार Sangram Jagtap यांच्या मार्गदर्शनाखाली पहलगाम हल्ल्याचा तीव्र विरोध. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याच्या विरोधात आज अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून तीव्र आंदोलन करण्यात आलं. आमदार Sangram Jagtap यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ अतिरेक्यांचा प्रतिकात्मक पुतळा उभा केला, त्याला जोडे मारले आणि नंतर पेटवून दिला. भारत माता की जय, जिहादी मानसिकतेचा निषेध असो, अशा जोरदार घोषणा देत परिसर देशभक्तीने गरजत होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले. हल्ल्याच्या निषेधार्थ जळवलेला हा पुतळा म्हणजे राष्ट्रद्रोह्यांना दिलेला इशारा आहे. आता सहनशीलतेच्या पलीकडे गेले आहे.
ओके. भारताचे नंदनवन समजल्या जाणाऱ्या श्रीनगर आणि जम्मू काश्मीर येथील पहलगाम या भागापासून जवळजवळ 6 किलोमीटर अंतरावर जे एक पर्यटन स्थळ आहे की ज्या पर्यटन स्थळामध्ये देशातले परदेशातले अनेक नागरिक दरवर्षी त्या ठिकाणी भेट देत असतात. काल 22 तारखेला सुद्धा अशाच प्रकारे भारतामध्ये अनेक राज्यातले पर्यटन स्थळ त्या भागामध्ये भेट द्यायला आले होते. खरं तर मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जाणारा तो जो भाग आहे त्या भागामध्ये दरवर्षी नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. सुट्टीमध्ये आपला अनुभव त्या ठिकाणी इतरांना सांगत असतात, स्वतः अनुभव घेत असतात. परंतु काल 22 तारखेला दुपारी 3 वाजता आपल्या शेजारी राष्ट्रातील पाकिस्तान राष्ट्राच्या काही अतिरेकींनी त्या ठिकाणी या नागरिकावर हल्ला केला आणि त्या हल्ला करत असताना आजपर्यंत भारतामध्ये असं कधी घडलं नव्हतं. जम्मू काश्मीरमध्ये अनेक प्रकारच्या घटना यापूर्वी घडलेल्या होत्या, पण काल प्रथमच त्या जिहादी लोकांनी जेव्हा नागरिकावर हल्ला केला तेव्हा त्या नागरिकाला त्याचं नाव विचारलं, त्याची जात विचारली. नाव आणि जात विचारून हे अतिरेकी थांबले नाहीत, तर जर काही लोकांनी जर वेगळ्या प्रकारच्या जातीचा उल्लेख केला असेल तर त्यांना त्यांच्या धर्मामध्ये काही ज्या विशेष प्रकारच्या काही सांकेतिक गुन्हा असतात, सांकेतिक शब्द असतात, ते म्हटले की नाही याचा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी विचार केला गेला. याबाबत सुद्धा त्या ठिकाणी त्या संबंधित नागरिकांना विचारल्यामुळं जवळजवळ 50 नागरिक त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत, 28 नागरिक त्या ठिकाणी मृत्यू पावलेले आहेत. अशा प्रकारची घटना ही दुर्दैवी आहे. आज या ठिकाणी मी अहिल्यानगर शहरामध्ये आपल्या अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्राम काका जगताप यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि निश्चितच केंद्र सरकारला मी अशी विनंती करणार आहे की ज्या लोकांनी करत अशा प्रकारची दुर्घटना केलेली आहे, हत्या केलेली आहे, निष्पाप नागरिकांची हत्या केलेली आहे, त्यांचा त्या ठिकाणी शोध लावला पाहिजे, त्यांना योग्य ते कडक अशी कारवाई सुद्धा केली पाहिजे, असंच या ठिकाणी बोलतो. साहजिकच पुन्हा एकदा मी त्यांचा निषेध करतो. या ठिकाणी थांबतो.
जे काश्मीर भागामध्ये पहलगाम येथे जी दुर्घटना घडलेली आहे, जे आतंकवाद्यांनी, ज्या जिहादी लोकांनी जे आपले हिंदू भाविक यांना जे फिरायला गेले होते तिकडे पर्यटक, त्यांची हत्या केलेली आहे. तर सर्वप्रथम आम्ही संग्रामभाई जगताप व सर्व राष्ट्रवादी व सर्व आपल्या नगर शहरातील हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीने त्यांना सर्वप्रथम आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. व या निमित्ताने आपला जो भारतामधला हिंदू समाज आहे त्यांनी एक बोध घेतला पाहिजे की ज्या ठिकाणी ती घटना घडली, जे ते आतंकवादी आले जिहादी, ते त्या ठिकाणी पहिले 2-3 दिवस म्हणजे ते टीव्हीच्या माध्यमातून मी सकाळी पाहिलं, त्यांनी जे सर्च केलं त्यामध्ये असं दाखवलं की त्या ठिकाणी 2-3 दिवस अगोदर ते तिथं आले, फ्रूटच्या गाड्या असतील, फळं काही केसर विकतात तिथं, त्यामध्ये ते राहून म्हणजे असं आहे की त्या लोकांनी त्यांना मदत केली. तर असं हिंदू बांधवांच्यातून बोध घ्यावं की आपण ह्या जे जिहादी त्यांचा किती त्यांच्यावर विश्वास ठेवावा व त्यांनी त्या ठिकाणी फक्त त्यांचा धर्म विचारून, आता आपले पुण्यातले जे पर्यटन होते जगदाळे म्हणून, त्यांना आजान म्हणायला लावली की तुम्ही खरंच मुस्लिम आहेत का हिंदू आहेत, असं करून जर मारलं जात असेल तर आता हिंदूंनी पण जागृत होणं गरजेचं आहे. त्यानंतर काही लोकांच्या पॅन्ट सुद्धा उतरवण्यात आले, त्यांनी चेक करून त्या लोकांना मारण्यात आलं. तर माझं म्हणणं आहे की हिंदूंनी आता जागृत होणं गरजेचं आहे व हे भारतातले असतील, पाकिस्तानचे असेल, त्यांनी जो हा प्रकार केलाय त्याच्या विरोधात आपण पण एक हिंदूंनी जागृत होणं व त्यांच्यावर बहिष्कार टाकणं व जे लोक म्हणतात की आपल्या दहशतवादी किंवा जे काही आतंकवादी यांना धर्म नसतो, मग धर्म नसतो तर मुसलमानच कसे आतंकवादी आहेत आतापर्यंत? मग सगळ्या जगाला यांचा त्रास चालू झालाय. पॅलेस्टाईन असेल, लंडन असेल, अमेरिका असेल, भारत असेल, आपलं नगर असेल, असं सगळी चाललेले आहेत. यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी या ठिकाणी मी आपल्याला आपल्या माध्यमातून विनंती.